आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय आगरी सेनेने घेतल्याच्या निषेधार्थ ambarnath तालुक्यातील आगरी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदांचे राजीनामे दिले आहेत. त्यानंतर आता शहर अध्यक्ष सचिन पाटील यांनी आगरी सेनेचे प्रमुख राजाराम साळवी यांच्याकडे आपले राजीनामे पाठवले आहेत. राष्ट्रवादी congress ने kalyan लोकसभेसाठी kalyan ग्रामीणमधील babaji_patil यांना उमेदवारी जाहीर केल्याने आगरी कोळी महासंघाने babaji_patil यांना पाठिंबा जाहीर केला आहे. मात्र आगरी सेनेच्या प्रमुखांनी शिवसेनेला पाठिंबा दिल्याने आगरी सेनेचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. याविषयी आगरी सेनेचे ambarnath शहर अध्यक्ष सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. तर या निर्णयामुळे आगरी सेनेमध्ये आता फूट पडली आहे.
साहेब, माननीय श्री राजारामजी साळवी साहेब, आगरी सेना प्रमुख यांनी जो निर्णय घेतलेला आहे की युतीला आपण पाठिंबा द्यायचा, या निर्णयाशी आम्ही kalyan मतदारसंघातील आम्ही जे आगरी सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे आम्ही नाराज झालेलो या निर्णयामुळे. आमचा जो पाठिंबा आहे या kalyan मतदारसंघात स्थानिक उमेदवार असून आमच्या समाजाचा असून त्या उमेदवाराला आम्ही जाहीर आमचा पाठिंबा आम्ही देणार आहोत. आमचं kalyan मतदारसंघात टोटल आमचे एक 1500 1500 1600 कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी. तर काल तालुका अध्यक्ष आमचे निलेश रसाळ यांनीसुद्धा काल हा राजीनामा दिलेला आहे आणि आज मी सचिन सदाशिव पाटील, ambarnath शहराध्यक्ष आगरी सेना, मी सुद्धा या माझ्या पदाचा आज राजीनामा देत आहे.
आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांनी समाजाची भूमिका लक्षात न घेता shrikant_shinde यांना पाठिंबा जाहीर केल्याने आगरी समाजात प्रचंड नाराजी पसरली आहे. आधीच आगरी समाजातील सर्व संघटनांनी babaji_patil यांना पाठिंबा जाहीर केला आहे. तर kalyan Lok Sabha मतदारसंघातून महाआघाडीचे उमेदवार babaji_patil हे आगरी समाजाचे असताना त्यांना पाठिंबा न देता शिवसेनेच्या डॉक्टर shrikant_shinde यांना पाठिंबा दिल्याने सचिन पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी विविध पदांचे राजीनामे दिल्याचे पाटील यांनी सांगितले आहे. शुभम साळुंखे, swanandmedia, ambarnath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.